Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत.
That is just a little bit unusual in mixed martial arts.
Ian Paul Lara wanted none of
दक्षिण काश्मीरच्या पुलवामामधील मुरान गावातील 26 वर्षीय MMA fighter Owais याकुबने नुकत्याच चीनमधील ब्रेव CF 98 स्पर्धेत ऐतिहासिक विजय मिळवला आहे. चीनच्या झेंगझू येथे 19 सप्टेंबरला झालेल्या या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत ओवेसने फिलिपिन्सचा अजिंक्य फायटर आयन पॉल चॉको लोरा याला पराभूत करून भारतीय तिरंगा जगासमोर फडकावला आहे. हा विजय केवळ वैयक्तिक यश नसून काश्मीरी युवकांच्या क्षमतेचे आणि संघर्षाच्या गोष्टीचे प्रतीक आहे. ओवेसने ही लढत तीन राऊंड्सपर्यंत चालवली आणि शेवटी पंचांच्या एकमताने विजय ठरला. पुलवामातील स्थानिक जिममध्ये सराव करणाऱ्या या तरुणाने 2013मध्ये तायक्वांदोने सुरू केलेली कारकीर्द आता MMA मध्ये यशस्वी झाली आहे. त्याच्या खात्यात आतापर्यंत 11 राष्ट्रीय सुवर्णपदके, 6 रौप्य पदके आणि 17 राज्यस्तरीय विजेतेपद आहेत. 2023मध्ये त्याने रशियात माजी UFC champion Khabib आणि सध्याचा UFC lightweight champion इस्लाम मखाचेव यांच्याबरोबर MMA training घेतली, ज्यातून त्याला उन्नत तंत्र आणि मानसिक तयारीची शिकवण मिळाली. खबीब आणि इस्लाम हे त्याचे प्रभावी गुरु म्हणून ओळखले जातात, ज्यांनी त्याच्या लढतीतील रणनीतींवर मोठा परिणाम केला आहे. त्याचा भाऊ रौफ याकूब सांगतो, ओवेसला नेहमीच खेळाची आवड होती. त्याने थंगटा या काश्मीरी मार्शल आर्टपासून MMA पर्यंत प्रवास केला. या विजयाने संपूर्ण काश्मीरमध्ये उत्साहाची लहर आणली आहे. गावकऱ्यांनी त्याच्या घरी विजयोत्सव साजरा केला, तर सोशल मीडियावर मित्र आणि चाहते त्याच्या लढतीचे व्हिडिओ शेअर करून अभिनंदन करत आहेत. ओवेसने विजयानंतर सांगितले, हा विजय फक्त माझा नाही, हे माझ्या आईवडिलांचे, प्रशिक्षकांचे आणि घरी प्रत्येक तरुणाचे आहे, ज्यांना मर्यादित साधनांमुळे स्वप्ने पडतात. मी काश्मीरी युवकांना दाखवू इच्छितो की योग्य संधी मिळाली तर आम्ही जगात कमाल करू शकतो. हा त्याचा चीनमधील पहिलाच आंतरराष्ट्रीय सामना होता, ज्यात त्याने काश्मीरचा पहिलाच व्यावसायिक MMA fighter म्हणून इतिहास रचला. यापूर्वी तो अफगाणिस्तान विरुद्ध आणि कझाकिस्तान विरुद्ध विजयी झाला होता. जम्मू काश्मीरमधील खेळप्रेमी आणि अधिकाऱ्यांनी ओवेसच्या यशाचे कौतुक केले आहे. ते म्हणतात, हे MMA आणि कॉम्बॅट स्पोर्ट्सला प्रोत्साहन देणारे आहे. सरकारने अशा प्रतिभांना चांगली सुविधा द्यावी. ओवेस आता UFC सारख्या मोठ्या स्पर्धांकडे नजरा ठेवत आहे, ज्यातून तो भारताला आणखी गौरव मिळवून देईल यात शंका नाही. Sai Motors and Auto Consulting, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो 3118, अशोक लेलँड आयशर 1059, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: 100% विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे.
खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, PUC, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क 9960774786 आणि 8485877863.